नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मिथुन चक्रवर्ती यांना बीएमसी कडून नोटीस. बॉलिवूड अभिनेते आणि भाजप नेते मिथुन चक्रवर्ती यांना बीएमसीनं नोटीस जारी केली आहे. मुंबईतील मालाड परिसरातील एरंगल गावात एका भूखंडाच्या तळमजल्यावर परवानगीशिवाय बांधकाम केल्याचा आरोप मिथुन यांच्यावर आहे. याबद्दल बीएमसीनं त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेनं मढ परिसरातून शंभरहून अधिक बेकायदेशीर बांधकामं शोधली आहेत. यामध्ये असे काही बंगले देखील आहेत जे चुकीच्या नकाशाच्या आधारे बांधले गेले आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मे महिन्याच्या अखेरपर्यंत इमारती पाडण्याच्या तयारीत बीएमसी आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एरंगल गावातील हिरादेवी मंदिराजवळील तपासणी दरम्यान अनेक बेकायदेशीर बांधकामं आढळून आल्याचं नागरिकांनी सांगितलंय. तिथं दोनपेक्षा जास्त मेझानाईन्स मजले असलेल्या इमारतीत एक तळमजला इमारत आणि विटा, लाकूड, काच आणि एसी शीटपासून बनवलेल्या तीन तात्पुरत्या झोपड्या आढळल्या. हे सर्व परवानगीशिवाय बनवलंय.